पर्यंत पोहोचली, 362 ते 450 किलो. हा, म्हणजे एक गोष्ट पक्की झाली. दुसरी गोष्ट आपल्यावरती वारंवार आपल्याला बिंबवण्यात येते की बा इकडे सिंचन केलं जातं. हा सिंचनाचा विषय आहे, पण तुम्ही जर 2002 पासून जर 2000 आपण 2005-6 पासून, हा 2005-6 मध्ये सिंचित कापूस 34.8% होता आपल्या देशामध्ये आणि आता 2022-23 मध्ये 37.9% आहे. फार काही सिंचन वाढलं नाही आणि कापसाची उत्पादकताही कमी झाली नाही. कापसाची उत्पादकता 400 ते 500 किलो प्रति हेक्टरच्या रेंजमध्ये म्हणजे रुईची राहिलेली आहे. त्याच्यामुळे आपण आता कापसाची उत्पादकता वाढली नाही याचं कारण आपल्याला तंत्रज्ञान मिळाले हे आहे. हा, त्याच्यामुळे कुठलंही तंत्रज्ञान एका लिमिटनंतर आपल्याला फायदा देत असतो आणि त्यानंतर तो देत नाही. त्यानंतरचा विषय आहे महाराष्ट्राचा सगळ्यात गंभीर मुद्दा आहे. म्हणजे एक लक्षात घ्या की 2019 ते 2024 या कालावधीमध्ये देशामध्ये सरासरी 129 लाख हेक्टर कापसाची लागवड झाली. त्यापैकी महाराष्ट्रात 43.22 लाख हेक्टरची आहे. म्हणजे देशाच्या तुलनेत महाराष्ट्राचं क्षेत्र 33% आहे. हा पहिला भाग. दुसरा, आता 33% क्षेत्रानंतर आता पहा महाराष्ट्राची कशी गोष्टी झाली आहे. उत्पादित गाठी लाख लाख गाठी, देशाच्या उत्पादित गाठी या सरासरी 19 ते 2023 या खाली प्रतिवर्ष 337 लाख आहेत, पण महाराष्ट्राच्या 82 लाख आहे. म्हणजे महाराष्ट्रात गाठींचं उत्पादन जे होतंय ते फक्त 24% होत आहे. म्हणजे एकूण क्षेत्राच्या आपण 33% आहे, पण उत्पादनात आपला वाटा 24% आहे. तिसरा महत्त्वाचा विषय, ज्यावेळेस आपण सरासरी क्षेत्राकडे येतो म्हणजे यील्ड उत्पादकता प्रति हेक्टर, तर देशाची उत्पादकता ही कॉन्स्टंट आहे, ही पडलेली नाही, कोणी पडलेली आहे असं म्हणू पण नाही. तर ही 442 होती आहे आणि महाराष्ट्राची उत्पादकता फक्त 321 किलो आहे. म्हणजे देशाच्या सरासरी उत्पादकतेच्या तुलनेत, महाराष्ट्राची उत्पादकता फक्त 73% आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला हा विचार करायला पाहिजे की ह्या महाराष्ट्रातल्या जमिनी आणि हवामान हे कापूस उत्पादनाच्या लायकीचं आहे का? हा सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्याला याचा विचारही करावा लागेल.
त्याच्यानंतर तिथे कोइंबतूरला जी स्क्रिप्ट दाखवली होती ती होती कापसाच्या समस्या. हां, आता मी डायरेक्ट याच्यावरती येतो की त्यांनी तिथे सगळ्यात मोठा प्रश्न विचारात घेतला होता आणि लिहिला होता पुअर इरिगेशन इन्फ्रास्ट्रक्चर. आता विषय असा आहे की मुळात आपल्याला सिंचन कशाशी खातात हेच माहीत नाही. पाणी दिलं की झालं, पण आपल्या इथे पाण्याची जी क्षारता आहे आणि जमिनीचा पोत याचा कधीही विचार केला गेला नाही. त्याच्यामुळे काय झालं की आता आमच्या सिंचन, आमच्या बेंबळा नदीचाच प्रकल्पाचा अनुभव आहे. ज्या भागात सिंचन केल्या गेलं, प्रकल्पाचं पाणी आलं, त्या भागामध्ये आपल्या जमिनी ज्या पूर्वी लाकडी नांगरांनी नांगरण होत होतं त्या जमिनीचं आता 50 हॉर्सपॉवरनी नांगरण होत नाही. कारण काय की आपण पाणी देत नाही, आपण जमिनीत मीठ आणून टाकतो. त्याच्यामुळे सिंचन हा शब्द तोंडातून काढायच्या आधी 10,000 वेळा विचार करा. सिंचन ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक मुद्दा मांडला होता त्याच्यामध्ये की डिटोरिएटिंग हेल्थ म्हणजे जमिनीचं आरोग्य खराब होत आहे आणि जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी होत आहे. एक लक्षात घ्या. हां, आता सेंद्रिय कर्बाची गंमत अशी आहे की आपल्या देशामध्ये ऑर्गॅनिक कार्बन इक्विव्हॅलंट म्हणजे प्रत्येक जमीन निहाय त्याच्या तापमानानिहाय जमिनीतल्या सेंद्रिय कर्बाचा समतुल्याचा आपण कधी अभ्यासच केलेला नाही आहे. सेंद्रिय कर्ब हा एक प्रकारे जमिनीतनं का कमी होतो? आपण खूप पिकं घेतो म्हणून होत नाही किंवा सेंद्रिय कर्बाचा त्या पिकांच्या आयुष्यात काही खूप साठा आहे असंही नाही म्हणत मी. पण आता आपल्याकडे पाऊसमान बदललेला आहे, आपल्याकडे इंटेन्सिटी ऑफ रेन वाढलेली आहे, म्हणजे पावसाचे दिवस कमी झाले आहे, पण एकाच दिवसामध्ये दन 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 65 मिलीमीटरच्या वरती पाऊस येतो. शेती चिबडतात, शेतीतल्या सगळ्या जमिनीत पाणी भरलं जातं. हे शेतामध्ये पाणी भरल्या गेल्याबरोबर जमिनीतले जे सूक्ष्म घटक असतात म्हणजे सूक्ष्मजीव हे कार्यरत होतात आणि हे त्या सेंद्रिय कर्बाला खायला लागतात.
आणि हे सेंद्रिय कर्बाला खाऊन काय करतात की वातावरण प्रदूषित करणारा मिथेन वायू हवामानात सोडतात. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, त्याच्यामुळे आता जे बदललेल्या परिस्थितीत हवामान जे आहे त्यामुळे सेंद्रिय कर्ब कोणालाही वाढवणं शक्य नाही आहे, हे अगदी स्पष्ट. आणि आता आपल्याला शेती सेंद्रिय कर्बमुक्त पाहिजे. सेंद्रिय कर्ब हा विद्यापीठांनी आपल्या ह्याच्यात नाव काढायलाच नको. दुसरी गोष्ट आपल्याकडे काय झाली आहे की जमिनीच्या धुपीकडे आपलं कधीच लक्ष गेलं नाही, धूप. त्याच्यामुळे काय झालं की पाऊस, वारा, हवामानामुळे जी पूर्वी भारी, मध्यम ते भारी जमीन होती त्यामध्ये जे रेतीचे जे कण होते त्या रेतीच्या कणाची धूप होऊन त्याची माती तयार झाली आणि जमिनीतला निचरा खतम झाला. त्यामुळे ज्यांना शेती करायची असेल मग तुम्ही सिंचित करा, कोरडवाहू करा, काही करा, आधी जमिनीतनं पाण्याच्या निचऱ्याचा विचार करा. जोपर्यंत जमिनीच्या पाण्याचा निचरा करणार नाही तोपर्यंत आपण नापिकीच्या बाहेर येणार नाही. आता या आपण जे हे बीटी कापसाचे जे जनुक आपण टेस्ट करतो आहे हे 4 जनुक आहे. हां, एक क्राय 1, क्राय 2, याच्यापैकी क्राय 1 जनुक जे आलं होतं ही पहिली पिढी होती बीटी कापसाची, ही पहिली पिढी होती बोलगार्ड 1. त्याच्यानंतर क्राय 2 जे जनुक आलं, क्राय 2 जे जनुक आलं म्हणजे क्राय 1 आणि क्राय 2 मिसळून जे जनुक आलं ही बीटी कापसाची दुसरी पिढी तयार झाली. त्याच्यानंतर आता संपूर्ण जगामध्ये जनुकाची तिसरी पिढी आलेली आहे, तिसरं जनरेशन आलेलं आहे. त्याच्यामध्ये क्राय 1 एक आहे, क्राय 2 आहे आणि त्याच्यामध्ये VIP 3 नावाचं जनुक आहे. ह्या तीन जनुकांच्यामुळे कापसाची रोगप्रतिकारक शक्ती खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे आता जे लोक दुकानातनं कापसाचं बियाणं घेत नाही आणि विश्वासावरती कापसाचं बियाणं विकत घेतात त्यांना फवारणीचा खर्च कमी व्हायला लागला. चौथं जे जनुक आलेलं आहे ते तणनाशक सहनशील. तुम्ही टाकल्या सगळे हे टाकले, स्ट्रिप्स टाकल्या, हां आता आल्या त्याच्यात. हां, आता त्याच्यामध्ये चौथं जे जनुक आहे ते दिकांबा, त्याच्यानंतर व्हीप पॉवर जे बाजारात मिळतं, ह्याचं येतं, UPLचं येतं, ग्लुफोसिनेट अमोनियम म्हणतात, आणि एक ग्लायफोसेट म्हणजे राऊंडअप, या तणनाशकांना सहनशील हे त्याच्यात सगळ्यात मुख्य घटक आहे त्याच्यातला. त्यामुळे काय होतं की आपल्या यवतमाळ जिल्ह्यात 21 दिवस पाऊस पडतो, त्याच्यामुळे आपल्याला तणनाशक सहनशील वाणाशिवाय अल्टरनेटिव्ह नाही आहे. जे आपण पेरणीपूर्वी आपण स्टाम्प एक्स्ट्रा मारतो, त्याच्यानंतर हे हिटवीड मारतो. ह्या तणनाशकांनी काय होतं की आपला खर्च वाढला, आपल्याला तणनाशक मारल्यावरती निंदन करावं लागतं. त्याच्यामुळे कारण काय की अजूनपर्यंत आपल्या देशात फोटोपिरियडिझम, दिनमान, म्हणजे जे शेतकऱ्याला माहिती आहे की प्रत्येक नक्षत्रात नवीन वाणीचं आणि नवीन जातीचं तण निघतं, त्याबद्दल अजूनपर्यंत आपल्या देशात अभ्यास झालेला नाही. त्याच्यामुळे जे लोक ग्लायफोसेट वापरतात त्यांना 4 स्प्रे करावे लागतात. आता अण्णा तुम्ही सांगा की पहिलं जे आहे 1 नंबरचा तुमचं सॅम्पल, त्यात कोणचे कोणचे जनुक व्यक्त झालेले आहे, एक एक सांगा. तुम्ही ते ऑन करा तुम्ही. आता फक्त हे जनुक HTBT आहे का BT आहे एवढं सांगा. एक नंबर. नाही, तुम्ही या ना इकडे, या. एक या इथे.
सर्व उपस्थित शेतकरी भाऊ आणि इथे खास करून जे उपस्थित आहे Shri Mai sir, doctor CD Mai sir, हे शेतकऱ्यांचे, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मसीहा आहेत. आणि त्यानंतर श्री वैराळे साहेब हे सुद्धा आपल्या इथे उपस्थित आहे. मी दीपक आनंदवार, शेतकरी संघटना यवतमाळ जिल्हा आणि एक शेतकरी, सामान्य शेतकरी आहे. मी माझ्या शेतामध्ये यावर्षी HDPSमध्ये BG2 हे वाण वापरलेलं आहे आणि दुसऱ्या 4 एकर क्षेत्रामध्ये मी HTBT नावाचं जे ज्याच्यामध्ये जनुक आहे ते कापूस वाण वापरलेलं आहे. मी आत्ता माझ्या दोनही शेतामध्ये जे जनुक मला मिळालेत, मी काल त्याच्यामधला कापूस वेचून आणला आणि तो इथे तुमच्यापुढे दाखवतो आहे.
आता हे
आता हा जो क्रायवन जो जनुक आहे तो याच्यामध्ये आलेला आहे, हे सर्वांना मी दाखवतो आहे.
दुसरं काढ,
दुसरा आहे
राईट,
क्राय 2, हे सुद्धा इथे याच्यावर बँड उमटलेला आहे, हे सर्वांना मी तुम्हाला दाखवतो आहे.
तिसरा VIP 3,
तिसऱ्यामध्ये VIP 3 नावाचा जो जनुक आहे तोही इथे आलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो आहे.
आणि चौथ्यामध्ये जो CP4 म्हणजे HTBTचा जनुक आहे तो सुद्धा इथे आलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवतोय. अशा प्रकारचे माझ्याकडे मी कंपनीचं किंवा त्या ब्रँडचं नाव न घेता मी त्याला क्रमांक 1 असं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये चारही जनुक अगदी स्पष्टपणे आलेला आहे. त्याच्यामुळं मला हा चौथा जनुक जो आहे, या चौथ्या जनुकामुळे माझा निंदनाचा खर्च, आंतरमशागतीचा खर्च खूपच कमी झालेला आहे. आता
एक मिनिट, आता मी ऋषिकेशला तुमच्याकडे पाठवतोय, हे तुमच्या जवळ घेऊन येतोय. याच्या चारी जनुकाच्या तुम्ही तुमच्या डोळ्यांनी तुमच्या इथेच समोर आम्ही सरक्या कापल्या, त्याच्यात बफर टाकलं, चारी जनुकं त्याच्यात व्यक्त झालेले आहे, ते तुम्ही स्वतः पहा. हे सगळ्यांजवळ हा वाटी घेऊन येतो, याच्यात चारी जनुक आहेत.
माई सरांकडे जाय, माई.
हा, हे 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 आम्ही याच्यासाठी दाखवतो आहे की आता कापूस आम्ही जून महिन्यात पेरला आणि आता कापूस वेचणी केलेली आहे, 120 दिवस झालेले आहे. तर ही जनुकं त्या सरकीमध्ये व्यक्त होतात आहेत की नाही, म्हणजे आम्ही जी शेती बरोबर करतो आहे किंवा नाही करत आहे ते आम्ही थोडंसं एक आमच्या आत्मसन्मानासाठी किंवा आम्हाला त्यातनं काही प्रूव्ह करायचं नाही. आम्हाला हे माहिती आहे की बा ह्याच्यात हे एक्सप्रेस झालं म्हणजे हे 100% त्या बोंडअळीचा नायनाट करेल किंवा नाही करेल हे आपल्याला सांगता येत नाही, कारण हे आहे किंवा नाही, आहे किंवा नाही एवढंच आम्ही दाखवून राहिलो. त्याच्यामुळे आज ते आहे, मग ते आहे तर ते वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे आपण दाखवतोय, दुसरं काही नाही.
ते शेतकऱ्यांना तुम्ही सांगा की ज्या पहिले आपण काय करतो, ज्यावेळी आपण बीटी कॉटन आणलं त्यावेळी गव्हर्नमेंटनी पहिले मेकॅनिझम आणलं की बीटी कॉटन टेस्ट करूनच आपण त्यांना देत होतो, कोणत्याही कंपनीनं विदाऊट टेस्ट देत नव्हतो. आता तुम्ही जे HTBT आणताय वापरताय ते साठी टेस्ट करून, कारण ऑफिशियली परमिटेड नाहीये, म्हणून तुम्ही त्याच्यासाठी परमिशनसाठी हे ते तुम्ही जे आहे ते तुम्ही जे लावता किंवा तुम्ही आज HTBTच्या नावावर लोकांना फसवू नये याच्यासाठी हे महत्वाचं आहे, हे सांगा त्यांना.
नाही, ऑफिशियल.
कारण HTBT मध्ये सुद्धा लोकांना फसवण्याचे प्रकार होऊ शकतात.
फसवलं गेलं. मी सर्व शेतकरी भावांना ही टेस्ट करण्यामागची भूमिका फक्त एवढ्यासाठी सांगतो आहे की या चौथ्या जनुकामुळे आणि तिसऱ्या जनुकामुळे शेतकऱ्याचा सेंद्रिय बोंडअळी आणि चौथं जे जनुक आहे STBTचं, याच्यामुळे निंदनाचा खर्च कमी होतो, पर्यायाने उत्पादन वाढते. या दोन्ही गोष्टीसाठी आम्हाला या तिसऱ्या नंबरच्या जनुकाची आणि चौथ्या नंबरच्या जनुकाची सरकारने अत्यंत नम्रपणे मी सांगतो की आम्हाला ताबडतोब परवानगी द्यावी, म्हणजे शेतकरी या मुख्य समस्येमधून सुटेल, ही माझी सरकारला विनंती आहे.
आता हे बीटी.
आता आता मी तुम्हाला माझ्या शेतामध्ये जे HDPS मध्ये BG2 लावलेलं आहे, ते BG2 बद्दलही तुम्हाला मी ते जनुक त्याच्यामध्ये कोणते कोणते आलेले आहेत ते सांगणार आहे.
झालं का? एक पटकन दाखवा.
याच्यामध्ये क्राय 1 आलेला आहे BG2 मध्ये, क्राय 2 पण आलेला आहे, चांगला एक्सप्रेस झालेला आहे क्राय 2 पण. आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये आम्हाला तिसऱ्या नंबरचा जनुक जो VIP3 आहे, बोंडअळीला आणि रसशोषक किडीला मारक आहे, तो जनुक सुद्धा या BG2 मध्ये मिळालेला आहे. आणि आता जो चौथा जनुक आहे तो मात्र याच्यामध्ये अजिबात नाही. म्हणजे या कापसाला मला निंदन करावंच लागते. निंदनाचा खर्च, हे कापूस लावून माझा निंदनाचा खर्च काही थांबत नाही. याकरिता माझी विनंती आहे की हे चारही जनुक जे आहे आता शेतकऱ्यांसाठी खूप आवश्यक आहे, ते शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. तेव्हा कुठं कापूस उत्पादक शेतकऱ्याची खरी समस्या सुटणार आहे आणि तो खऱ्या अर्थाने कर्जमुक्त होणार आहे.
आता एक महत्वाची गोष्ट सांगायची की यांनी शेतात जो बीटी कापूस लावलेला आहे, आपल्याला फक्त दोनच जनुक मिळतात, त्या पाकिटावरही दोनच जनुक लिहिलेले असतात.
धन्यवाद, धन्यवाद.
पण आता हा जो तिसरा जनुक मिळालेला आहे, म्हणजे यांनी त्यांच्या शेतामध्ये थर्ड जनरेशन म्हणजे बोलगार्ड 3 लावलेला आहे. आता माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही प्रत्येक शेतात जा, ज्यांनी ज्यांनी बीटीचे कापिटं लावले त्यांच्या शेतात जाऊन तपासा की हा VIP3 जनुक आला कुठनं. हा VIP3 जनुक आम्ही पैसे देऊन बिल घेऊन लावलेल्या शेतात मिळालेला आहे. त्याच्यामुळे सरकार तंत्रज्ञान देऊ की नाही देऊ, बियाणे कंपन्यांनी तंत्रज्ञान मार्केटमध्ये फेकलं आहे. म्हणून यंदा रसशोषक किडींच्या नियंत्रणाचा खर्च अत्यंत कमी झाला. आता आपण शेवटच्या 2 मिनिटात 2 व्हिडिओ पाहू ह्याचे बोलगार्डचे. ते व्हिडिओ चालू करा मित्रा, व्हिडिओ चालू करतो, व्हिडिओ चालू, व्हिडिओ.
साहेब इकडे.
हा, ते त्याच फाईलमध्ये ह्याच्यात बाहेर नाही, व्हिडिओची वेगळी. आवाज वाढव, आवाज.
This pest that feasts on blooms and bolls. Left unchecked, bollworms can quickly destroy an entire crop. That's why we created this. Bollgard 3 XtendFlex Cotton combines best-in-class germplasm with season-long protection against damaging pests. Built on top of the proven technology of its predecessors, Bollgard 3 XtendFlex introduces a third, unique protein, giving farmers three effective modes of action against bollworm and other cotton pests.
This wider spectrum of worm control can translate into fewer sprays and less potential damage all season long. Bollgard 3 XtendFlex also includes the enhanced flexibility in weed control that comes with XtendFlex technology, the only cotton technology with tolerance to glyphosate, glufosinate, and dicamba. Bollgard 3 XtendFlex, three modes of action, three lines of defense against insects and weeds.
आता आपण ह्याच व्हिडिओचं आपल्या लोकांना इंग्रजी समजत नाही म्हणून मराठीत रूपांतर केलेलं आहे.
हे कापसाच्या कवचातील किडीचे विनाशकारी काम आहे, जो फुलांवर आणि कवचांवर उपभोग घेणारा एक गंभीर कीटक आहे. नियंत्रण न केल्यास बुलवर्म संपूर्ण पीक लवकर नष्ट करू शकतात. म्हणूनच आम्ही हे तयार केले आहे. सर्वोत्तम श्रेणीतील जर्म प्लाझम एकत्र करते, हानिकारक कीटकांपासून हंगामी संरक्षणासह. त्याच्या पूर्ववर्तींच्या सिद्ध तंत्रज्ञानाच्या वर बांधलेले बोलगार्ड 3 स्टेनफ्लेक्स तिसरे अद्वितीय प्रथिने सादर करते, जे शेतकऱ्यांना बुलवर्म आणि इतर कापूस कीटकांविरुद्ध कारवाईचे तीन प्रभावी मार्ग देते. अनुवादित करू शकतो. संपूर्ण हंगामात कमी फवारण्या आणि कमी संभाव्य नुकसानात वाढीव लवचिकता देखील समाविष्ट आहे. तण नियंत्रणात. ग्लायफोसेट, ग्लुफोसिनेट आणि कॅम्बा सहनशीलता असलेले एकमेव कापूस तंत्रज्ञान. बोगार्ड 3 एक्सटेंड फ्लेक्स, कृतीच्या तीन पद्धती, कीटक आणि तणांपासून संरक्षणाच्या तीन ओळी. पूर्णविराम.
आता प्रश्न हा आहे की सगळ्या जगभरात ही टेक्नॉलॉजी 1917पासून, 2017पासून अवलंबून आहे, तर भारताच्या शेतकऱ्यांचं काय अडलेलं आहे की तुम्ही त्यांना देऊन नाही राहिले? काय अडचण आहे तुम्हाला? म्हणजे भारताचा शेतकरी त्या बायाच्या निंदणामधून बाहेर येऊ नये असं गेल्या 20 वर्षापासून सरकारांना वाटतंय का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि परत मी आता शेतकरी संघटनेतर्फे आपल्या Agrovision फाउंडेशन आणि विशेषतः केंद्रीय कापूस संशोधन संस्था यांचे आभार मानतो, कारण त्यांनी कोइंबतूरला अत्यंत पारदर्शकपणे सगळे तक्ते सादर केले होते. त्यामुळे ते तक्ते मला आज तुमच्यासमोर सादर करता आले. धन्यवाद. ते कुठे आहे? अण्णा, ते दुसऱ्या ह्याच्यातलं. हो, हो. हे दाखवून दे सगळं.
खूप खूप धन्यवाद मिलिंद दामले सर. शेतकऱ्यांच्या वापरासाठी कापूस GM चाचणी किट याचा चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने वापर करता येईल आणि उत्पादनामध्ये कशी वाढ होईल याबद्दल सरांनी माहिती दिली. सरांचे Agrovision फाउंडेशनतर्फे खूप खूप आभार आणि Agrovision फाउंडेशनतर्फे मिलिंद दामले सर आणि त्यांच्या टीमचे आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करणार आहोत.
हा.
सांगा.
काय काय म्हटलं? जेवण माहीत नाही मला, मला नाही माहिती. सरळ जाऊन जेवायचंच आहे.
या सर, बुके.
हो, चालू राहू दे. एकच बुके देतो घेऊन. हो, या अण्णा.
खूप खूप आभार. आपली ही जी कार्यशाळा आहे ती शेतकऱ्यांच्या वापरासाठी कापूस GM चाचणी किट ही कार्यशाळा अशा पद्धतीने समाप्त झाली आहे. सर्व हां.
माझ्या शेतामध्ये यावर्षी HDPS पद्धतीने मी कापूस लावलेला आहे आणि जो HTBT आहे तो पण लावलेला आहे. माझी नम्र विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना की तुम्ही जर फक्त HDPSमध्ये जर अडकून पडलात तर पाऊस किती येतो, तुमची जमीन कशी आहे, तुम्हाला आंतरमशागत करणं शक्य होईल का, या सगळ्यासाठी नुसतं HDPS चालणार नाही. HDPS अधिक HT जर त्याच्यात असेल तरच ते तंत्रज्ञान शेतकऱ्यासाठी योग्य आहे, अन्यथा शेती पडीत पडून जाईल. धन्यवाद, नमस्कार. बोला ना, बोला ना. हा, बोला बोला. हो, मागच्या 10 वर्षापासून, किमान 10 वर्षापासून आता याला मागे सगळे लोक चोरबीटी असं संबोधत होते, परंतु आता या 2 वर्षात सगळे शेतकरी आता याविषयी सज्ञान झालेत. त्यांना सोर्सही माहिती आहे कुठून मिळते ते या बियाण्याचा, आणि ते आता याला चोरबीटी म्हणत नाही, याला आता ते BG3 म्हणतात, BG4 म्हणतात, कोणी BG5 म्हणतात. इथपर्यंत हे सगळं पुढे गेलेलं आहे. हे देऊ का तुम्हाला?
यवतमाळ जिल्ह्यात 5 लाख हेक्टरवरती कापसाची लागवड होते, 5 लाख हेक्टर. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी 4 लाख हेक्टरवरती HTBT तंत्रज्ञान गेल्या 10 वर्षापासून वापरून राहिले. कुठून आणतात, काय करतात? आमचं सरकारला सरळ चॅलेंज आहे, तुम्ही 5 लाख हेक्टरची तपासणी करा यवतमाळ जिल्ह्यातली. काय एक एक एकरची चाचणी करता त्या विद्यापीठात? आम्ही तुम्हाला 4 लाख हेक्टरची चाचणी देतो एका दमात. आम्ही घाबरणारे शेतकरी नाही आहे. आम्हाला आत्महत्यापासून वाचवण्यासाठी आम्ही हे तंत्रज्ञान वापरतो.
सर, आणखी एक प्रश्न यावरच.
हे जे आपलं आंदोलन आहे यापूर्वीही प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेलं आहे STBT संदर्भामध्ये, परंतु याचा दुसरा भाग हाही आहे की गुजरात आणि अन्य ठिकाणावरून STBT 3-4च्या नावावरती बरेचसे चुकीचे ब्रँडिंग करून किंवा म्हणा ते विक्री केलं जात आहे.
एक मिनिट तुम्हाला सांगतो, हाही परत गैरसमज पसरवला जातो, कारण गेल्या 15 वर्षापासून गुजरातमधनंच येणारं बियाणं जर खराब असतं तर दरवर्षी शेतकऱ्यांनी त्याचं क्षेत्र वाढवत नेलं नसतं. ही अफवा आहे की शेतकऱ्यांना बसवलं जातं, 2-3% होते, पण ती फसवणूक नगण्य आहे. पण तुम्ही हा फायदा पहा की जे काम 2-3 हजार रुपयात त्याचं एकरी तणनाशकाचा तण निंदणाचा खर्च आटोपतो. 21 दिवस ज्या जिल्ह्यात पाऊस पडतो एका हेक्टरला आमच्या जिल्ह्याची गोष्ट तुम्हाला सांगतो की आमच्या जिल्ह्यात 1 हेक्टर एका दिवसात जर निंदायचं असेल तर 75 मजूर लागतात. आमच्या जिल्ह्यात जुलै महिन्यात फक्त 10 दिवस काम करता येतं, म्हणजे आम्हाला रोज 50,000 हेक्टरचं निंदन करावं लागतं, म्हणजे आम्हाला 37.5 लाख मजूर पाहिजे निंदण्यासाठी. आणि आमच्या जिल्ह्याची लोकसंख्या फक्त 31 लाख आहे. त्याच्याऐवजी तणनाशक फवारून दोन माणसं 1 हेक्टर जमिनीवरती फवारणी करतात, 50,000 हेक्टर रोज फवारायला 1 लाखच मजूर पाहिजे. आम्ही शेतकऱ्यांनी सोपी केली आहे शेती. कुठलाही उत्पादक हा उत्पादन सोपा करायचा मार्ग काढतो. आणि जे तंत्रज्ञान जगाला 1996 पासून मान्य आहे त्या तंत्रज्ञानाला अवैध म्हणणं हेच चुकीचं आहे. धन्यवाद.
माझ्या गावामध्ये, हो, मी एक मिनिट, माझ्या गावामध्ये भाऊ यावर्षी 5,000 एकरवर STBTची लागवड आहे. 5,000 एकर क्षेत्रफळावर माझ्या गावात STBTची लागवड आहे. मला माझे काही मित्र कृषी केंद्र संचालक आहे दिग्रसचे, ते मला म्हणाले, अण्णा तुमच्याकडे तुमच्या गावात यावर्षी आमच्याकडून कीटकनाशक खरेदीचं बिलच झालं नाही. म्हणजे आमच्या गावात यावर्षी कीटकनाशक नावाची गोष्ट लोकांना विकत आणायचं कामच पडलं नाही, कारण त्याच्यामध्ये व्हीप 3 आलेला आहे. ज्यांनी काही थोड्याफार प्रमाणात ज्याच्याकडे BG2 होता त्यांच्यामध्येही आम्ही आता ही जनुक चाचणी जी केली, या जनुक चाचणीमध्ये आम्हाला त्याच्यामध्ये व्हीप 3 आढळलेला आहे दादा. त्याच्यामुळं त्यांनाही सुद्धा जे नाही, जे अप्रमाणित नाही, जे प्रमाणित आहे त्यांना सुद्धा यावर्षी सकिंग पेस्टसाठी काही करायचं काम पडलं नाही. धन्यवाद.
मी माझ्या शेतात
हे लावा.
दोन्ही हातात हातात जर हातात.
मी माझ्या शेतात गेल्या 4 वर्षापासून HTBTची लागवड करीत आहे. मी माझा सर्वे नंबर, शेताचं नाव, आराजी क्षेत्रफळ या दिवशी मी या वेळात लागवड करणार आहे असा मी कृषी विभागाला, प्रशासनाला अर्ज करून चॅलेंज करून लावत आहो. कृषी विभागात धमक असेल तर पुढच्या वर्षी माझ्या शेताची लागवड थांबवून दाखवावं.